गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्रावणातली शिवरात्र 5 राशींसाठी खास, महादेवांच्या कृपेने विस्तारेल कामकाज. येत्या 5 ऑगस्टपासून Shravan महिना सुरू होणार आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला मासिक शिवरात्री पाळली जाते. या दिवशी महादेव आणि पार्वतीची मनोभावे पूजा करतात. Shravan हा पूर्ण महिना महादेवांना समर्पित असल्याने या महिन्यातली शिवरात्रीही खास असते. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींच्या व्यक्तींसाठी यंदाच्या श्रावणातली शिवरात्र विशेष ठरेल. या दिवशी 5 राशींच्या व्यक्तींचं नशीब अक्षरशः उजळून निघेल. पहिली रास आहे मिथुन. श्रावणातली शिवरात्र आपल्यासाठी खास असेल. याच दिवशी आपल्या प्रगतीचे मार्ग खुले होतील. आर्थिक, सामाजिक क्षेत्रात नकळतपणे लाभ होऊ शकतो. आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. आपल्यासाठी श्रावणातली शिवरात्र विशेष आहे. दाम्पत्य जीवनात सुख येईल. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. रखडलेली कामं मार्गी लागतील. सारं काही अगदी आनंदी आनंद असेल. तिसरी रास आहे कन्या. आपल्याला सुद्धा श्रावणातल्या शिवरात्रीला खास लाभ मिळेल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. एखादं महत्त्वाचं काम पूर्ण होण्यासाठी आतुरतेने वाट पाहत असाल तर आता महादेवाच्या कृपेने आपल्या मनासारखं घडू शकतं. कामकाजही विस्तारेल. चौथी रास आहे तूळ. श्रावणातली शिवरात्र आपल्या अडचणीवर उपाय ठरेल. अचानक धनलाभ होऊ शकतो. आर्थिक परिस्थिती भक्कम झाल्यानं मन प्रसन्न राहील. शिवाय कुटुंबात आणि वैवाहिक जीवनात सुखद वातावरण असेल. पाचवी रास आहे मीन. आपल्यासाठी श्रावणातली शिवरात्र खूप आनंद घेऊन येईल. आपली जीवनशैली उत्तम होईल. इतरांकडे किंवा गुंतवणुकीत अडकलेले आपले पैसे आता आपल्याला परत मिळतील आणि समाजात आपला मान सन्मान वाढेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.